धुळे शहरातील आग्रा रोड परिसरातील आपापले उदाहरणे वार करणाऱ्या फेरीवाल्यांना मनपा वाहतूक पोलिसांच्यामुळे अतिक्रमण काढण्यात आलं. त्याविरोधात आज महादेव भैया परदेशी यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती संभाजी महाराज परिसरातून सकाळी 11:30 वाजता मोर्चा निघाला. तो मोर्चा झाशीची राणी मार्ग थेट नवी महानगरपालिका प्रवेशद्वारपर्यंत पोहोचला. त्यावेळेस संपूर्ण परिसर दणाणून फेरीवाल्यांच्या व्यापाऱ्यांचा आक्रोश पाहून परिसर दणदणला. तसेच गेल्या 50 वर्षापासून फेरीवाले, लोड गाडीवाले धंदा करीत होते. त्यावर महानगरपालिका, पोलीस, राजकीय नेत्यांनी हातोडा चालवला. त्यामुळे आज रस्त्यावर उतरून त्याचा जाहीर निषेध केला. तसेच मोर्चेकरांच्या मागण्या नागरी सुविधा आहेत, पण आमच्यावर छळ केला जात आहे. हा मोर्चा दत्त मंदिर चौक ते कृषी उत्पन्न मार्केटपर्यंत हजारोंच्या संख्येने मोर्चेकरी रस्त्यावर उतरले होते. विशेष म्हणजे या मोर्चेला महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या. महिलांचा आक्रोश पाहून परिसर दणाणून गेला. मोर्चात मायादेवी परदेशी, भिकन वराडे, अनिल कोळी, यशवंत चव्हाण, सागर वाघ, पवन सारंग, नारायण चौधरी, दीपक वराडे, रोहित शिरोळे, शाहरुख शेख, प्रमोद सोनार, शरीफ बागवान, लक्ष्मण माळी, बळवंत चव्हाण, विजय नागमोती, सुनील फुलपगारे यांसह अनेक व्यापारी रस्त्यावर उतरून जाहीर निषेध व्यक्त केला.
की आजपर्यंत आपण पाहतोय की गव्हर्नमेंट आता नक्षलवादी झालेत, मोठमोठे डाकू झालेत, यांना आवाहन करतं, या तुम्ही लोकांच्या प्रवाहामध्ये सामील व्हा, आम्ही तुमचे गुन्हे माफ करतो, तुमचं पुनर्वसन करतो. त्यांना घरं देतात, उद्योगधंदे देतात. आणि हे सर्व करत असताना यांना एवढा विचार येत नाही का आम्ही गोरगरिबांचा उद्ध्वस्त करतो, म्हणजे यांनी गुंडगिरी करायची, चोऱ्या करायचे, दरोडा करायचे का? तेव्हा प्रशासन यांना मदत करेल. म्हणून आम्ही ते प्रशासनाच्या नजरेला आणलं, आयुक्तांच्या नजरेला आणलं का हे गोरगरिबांवरचं हे काम बंद करा. नगरपालिका, महानगरपालिकेचं काम हे शहराचा भाग जसजसा वाढला आहे तस तसं सुखसुविधा, नागरिक सुविधा तुम्ही उपलब्ध करून द्यायला पाहिजे. वेगवेगळ्या ठिकाणी मार्केट तयार केले पाहिजेत. सांगा बरं, 50 वर्षामध्ये कुठे यांनी नवीन मार्केट तयार केलं? कुठं जातील मग किरकोळ दुकानदार? कुठं जातील लहान व्यावसायिक? म्हणून नाईलाज असतात त्यांना तिथं बसावं लागतं.
मेन मागणी कुठून मोर्चा काढला तर?
म्हणणं आहे, आमचं म्हणणं आहे, जोपर्यंत समाधानकारक काही तोडगा निघत नाही तोपर्यंत सर्व लोडगाडीधारक, पथारीधारक यांना सफेद पट्टे मारून द्या, किमान दोन दोन पाट्या ठेवून त्यांना उदरनिर्वाह करण्यासाठी आपण परवानगी द्या, मदत करा. या मागणीसाठी आम्ही
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.